आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
स्कुटी आणि एसटी बसच्या अपघातात शाळकरी विद्यार्थिनीचा दुर्दैवी मृत्यू. Dhule जिल्ह्यातील साक्री पिंपळनेर रस्त्यावर भीषण अपघाताची घटना घडली असून या अपघातात 12 वर्षीय विद्यार्थिनीचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. परिवहन महामंडळाच्या बसनं साक्रीहून पिंपळनेरकडे जात असताना कान नदीच्या पुलावर पिंपळनेरकडून साक्रीकडे जाणाऱ्या दोन दुचाक्यांना धडक दिली. या भीषण अपघातात स्कूटीवर असलेल्या लक्ष्मी दिनेश जयस्वाल वयवर्ष 12 व माधुरी दिनेश जयस्वाल वयवर्ष 40 हे गंभीर जखमी झाले, तर मोटरसायकलीवर असलेले जयवंत दखल सूर्यवंशी वयवर्ष 35 आणि दिनेश रमेश पावरा वयवर्ष 55 हे जखमी झाले. जखमी अवस्थेत तात्काळ त्यांना साक्री ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. गंभीर अवस्थेत लक्ष्मी दिनेश जयस्वाल या 12 वर्षीय विद्यार्थिनीला Dhule इथं उपचारासाठी दाखल करण्यात आले असताना उपचारादरम्यान लक्ष्मी जयस्वाल या विद्यार्थिनीचा मृत्यू झालाय. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.